सार्वजनिक बांधकाम मंडळ कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित नांदेडची एकोणचाळीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर रोजी नांदेड शहरातील हॉटेल मिललँड येथे सार्वजनिक बांधकाम मंडळ कर्मचारी सहकारी संस्थेच्या एकोणचाळीसव्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन करण्यात आले होते. प्रथमतः व्यासपीठावरील मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून या सभेची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी उत्कृष्ट काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचा गौरव करण्यात आला. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा देखील मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या वार्षिक सर्वसाधारण सभेस संचालक मंडळ, पदाधिकारी, कर्मचारी, सभासदांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावरील अनेक मान्यवरांनी सर्वसाधारण वार्षिक सभेच्या अनुषंगाने आपले मनोगत व्यक्त केले.
वातावरणात झाली. संग उपस्थित कर्मचारी जे सभासद आहेत ते सुद्धा उपस्थित मोठ्या संख्येने होते. सर्व पतसंस्थेचे पदाधिकारी चांगलं काम करतायत असं आढळून आलं आणि या कार्यक्रमात त्यांनी गुणवंत कर्मचारी, गुणवंत विद्यार्थी आणि चांगले उत्कृष्ट कर्मचारी यांचा सत्कार केला. त्याच्याबद्दल पतसंस्थेचं मी अभिनंदन करतो.